सहकार्य करा. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक सेमीचा सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अलीकडे बाजी पटोय, पलीकडे बकासूर, दोघात लढत, पलीकडे परसू, इकडे अठील, दोघात लढत, काटा किर. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली, लढत दिली. अलीकडे बाजी होता, पलीकडे बकासूर होता, दोघात लढत झाली, काठा किर. अलीकडे अठील, पलीकडे परसू.
सेमी फायनल सातचा निकाल दिले की पाचशे. सेमी फायनल सातचा निकाल. सात मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा.